नमस्कार, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आमदार श्रीजया चव्हाण यांनी मागासवर्गीय वसतिगृह या ठिकाणी झालेला अन्नामध्ये निघालेल्या आळ्याच्या संदर्भामध्ये येऊन पाहणी केली असता विद्यार्थ्यांशी संवादसुद्धा केलेला आहे. आपण पाहू शकता, आमदार श्रीजया चव्हाण यांनी अर्धापूर येथील मागासवर्गीय वसतिगृहास येऊन पाहणी केलेली आहे व तेथील विद्यार्थ्यांशी चर्चासुद्धा केलेली आहे. कुणाला काही अडचण असेल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत, कुणीही टेन्शन घेऊ नये, अडीअडचणीसाठी आम्ही तुमच्यासोबत खंबीर आहोत. या ठिकाणी प्रशासक जे नेमलेले आहेत त्यांच्याशी सुद्धा संवाद केलेला आहे. ज्यांचे आहे त्यांच्या विरोधामध्ये कठोर कार्यवाही केल्या जाईल असंही त्यांनी यावेळेस सांगण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांशी चर्चा करते वेळेस नांदेड जिल्ह्यातील भोकर मतदारसंघातील आमदार श्रीजया चव्हाण विद्यार्थ्यांशी चर्चा करते वेळेस पाहू शकता आपण या ठिकाणी. काल विद्यार्थ्यांनी तहसीलदार यांच्याकडे निवेदन देण्यात आलं होतं की खाण्यामध्ये आळ्या वगैरे निघत आहेत म्हणून त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता चर्चा करण्यासाठी आमदार श्रीजया चव्हाण आलेले आहेत.
कोण काय विचारणार आहे की मी डायरेक्ट बोलू?
आज काल जो विषय पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आपल्याला माहिती झाला अर्धापूर या ठिकाणच्या वसतिगृहाचा, या बाबतीमध्ये आज आपण आला असता तर काय चौकशी केली आणि विद्यार्थ्यांना काय आव्हान केले?
इथे जेव्हा मी आले हॉस्टेलला, सगळे स्टुडंट्सला भेटले. त्यांचं 15 दिवस अगोदर घडलेली ही घटना आहे. त्यांच्या जेवणात थोडंसं आळ्या निघाल्याची आम्हाला अशी माहिती भेटलेली. पत्रकार बांधवांकडनं सुद्धा ती माहिती भेटली. मी चौकशी केली, वॉर्डन साहेबांना सांगितलेले की असं परत घडू नये आणि जे अधिकारी आहेत ते व्यवस्थित वागतायत, पण इकडचे जे पोषणआहार बनवणारे कर्मचारी आहेत त्यांच्याबरोबर जरा उद्धट बोलणं झालंय असं लेकरांचं म्हणणं होतं. मी त्यांना वॉर्निंग दिलेली आहे, परत हे सगळं गोष्ट मला सुद्धा पटणार नाही आहे आणि असं काय झालं तर मी स्वतः ह्याच्यात ऍक्शन घेईल आणि त्यांना असं मी निरोप दिलेला आहे.
सरकार लाखो रुपये खर्च करून जर समजा अशी जर समजा व्यवस्था होत नसेल व्यवस्थित तर याच्यावरती काय कार्यवाही करणार का?
नक्की कारवाई करणार, कारण हे परत आपल्या देशाचं भविष्याचं एक विषय आहे, त्यामुळे त्याच्यावर आमचं सुद्धा लक्ष नेहमीच राहणार आहे.
जे आज कर्मचारी आहेत स्वयंपाक करणारे सूचना किंवा आदेश
ऍक्शन घेतलेलं आहे त्यांनी, ऑलरेडी कर्मचारी ते बदललेले आहेत. उद्यापासून नवीन कर्मचारी लागणार आहे तिकडे.
धन्यवाद.